नमस्कार. उद्या एक मैदान होतंय विरकरवाडीचं आणि त्या विरकरवाडीच्या मैदानामध्ये टॉपच्या नंदींचे पेरे फिक्स झालेले आहेत आणि सगळ्यांचे लाडके बैल त्या मैदानामध्ये दिसतील. ते मैदान जे आहे ते हिंद केसरीचं मैदान आहे, जुनं जाणतं मैदान आहे आणि नक्कीच ते मैदान जे आहे ते ओपनचं मैदान भरतंय आणि ते मैदान जे आहे ते नागोबा यात्रे निमित्त भरत आहे. त्या मैदानाचं प्रमुख आकर्षण जे आहे ते पूर्ण नामांकित बैल त्या मैदानामध्ये उपलब्ध राहणार आहेत. त्या विरकरवाडीच्या मैदानामध्ये एक पल्ला कितीचा आहे? एक पल्ला जो आहे तो 1000 फुटाचा आहे, एवढा मोठा पल्ला आहे. नक्कीच बैलांचा कस जो आहे तो लागणार आहे आणि नक्कीच जे आणि फाटे किती आहेत? फाटे जे आहेत ते 12 फाटे आहेत आणि नक्कीच जर 1000 गाड्या आल्या तर 10 टायमिंगला, एका टायमिंगला 10 गाड्या सुटणार. म्हणजेच बघूया, चांगल्या चांगल्या लढती बघायला मिळतील आणि चांगलं बैलांना ओव्हरटॅक करायला चान्स आहे या मैदानामध्ये, कारण की मैदान जे आहे ते कटनाचं मैदान आहे आणि नामांकित मैदानापैकी एक मैदान आणि मागं आणि पुढं थांबायला खूप जागा आहे. बैल ज्यावेळेस थांबायला असतात त्या तिथं ठिकाणी 500 फूट एवढी मोठी जागा आहे आणि पुढं बैल थांबवण्यासाठी तर खूप मोठी जागा आहे. लय मोठं मैदान आहे बरं का. एवढं मोठं मैदान मी आयुष्यात कधी बघितलं नाही. थांबायला गाड्या थांबायला एवढं मागे तुम्ही बघितले, तुम्ही बघाल उद्या बघाल मैदान. आणखीन तुम्हाला सांगतो, ते मैदान जे आहे त्या मैदानावरती पाऊस वगैरे काय आहे का? त्या मैदानावरती पाऊस वगैरे तसलं काहीच नाही. एक ढगाळ वातावरण त्या मैदानामध्ये आहे आणि फाटे जे आहेत त्या त्या खूप म्हणजे खूप मजबूत आहेत त्या. तिथं जे पाणी जे आहे, आता बाकीच्या ठिकाणी कसं चिखलाच्या फाट्या असतात, म्हणजे मातीच्या फाट्या असल्या तरी जे पाऊस पडला तर तिथं चिखल होतो, परंतु तसं काही नाही. एक फाटे जे आहेत त्या त्या चिखलाच्या नाही, त्या कटनाच्या आहेत त्या. नक्की मुरुमसुद्धा राहणार नाही. एकदम जे गवत आहे संपूर्ण, जरी पाणी जरी साठलं तरी ते नक्की निघून जाणार. असलं मैदान म्हणजे तिथलं चिखलाचं पायसुद्धा राहणार नाही, ते बैलांचं पळताना काहीच सुद्धा तकलीफ होणार नाही. असलं मैदान होतंय त्या मैदानात. बघा नक्की एक टॉपचं मैदान, उगीच त्याला हिंद केसरीचा मान भेटलेला नाहीये. आणि समालोचक त्या मैदानामध्ये कोण असतील? त्या मैदानामध्ये समालोचक जे आहेत ते आपले सगळ्यांचे लाडके सुनील मोरे पेडगावकर आणि किरण भिसे असतील आणि तसेच संपत वाघमोडे हे असतील त्या मैदानामध्ये समालोचकाची भूमिका बजावत दिसतील. नियम जे आहे ते अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे आहेत, सगळ्यांना माहीत आहे नियम काय आहे. पुन्हा एकदा सांगतो, गाडीवरती उभं राहायचं नाहीये, गाडी शेपूट चावायचं नाही बैलांचा, सगळ्यांना माहीत आहे. सगळ्यांना नियम पुन्हा एकदा सांगायला लावू नका, तो व्हिडिओ बघा, मी बनवलाय तो बघा जाऊन. झेंडा पंच कोण असतील? झेंडा पंच जे आहे सलीम असतील आणि ते तोंडले या गावचे आहेत. आणि लाईव्ह कोणत्या चॅनलवरती आहे आता सगळ्यांना माहीत आहे. लाईव्ह जे आहे ते P3 live, कधी अडकत नाही चॅनल. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्राचा सगळ्यात लाडका चॅनल म्हटलं ना तर P3 live आहे, कारण की त्या तुम्हाला माहीत आहे नेटवर्कची सुविधा ही खूप चांगली आहे, खाली वर कॅमेरे त्यांचे असतात. बघूया उद्या काय कमाल होते. सगळ्यांना महाराष्ट्राची लाडकी बैल त्या तिथं पळतायत.
आणखीन विषय महत्त्वाचं म्हणजे राहिला, कसं होतंय सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे की टॉपची बैलं त्यांची वेगवेगळ्या पायऱ्यात येत आहेत, परंतु तिथं जे आहे जे बाहेरचे लोक येणार आहेत, बाहेरची गाड्या घेऊन, त्या लोकांना तिथं थांबण्यासाठी, राहण्यासाठी, खाण्याची सुविधा केलेली आहे आजच्या दिवसासाठी, कारण की मैदान जे आहे ते उद्या होतंय. नक्कीच बघा, आज कोण तिथं जाणार असेल तर त्यांना तिथं राहण्याची, त्यांना खाण्यापिण्याची सुद्धा सोय केलेली आहे. बघा खूप चांगलं मैदान होते. असली मैदान कधी होत नाही बरं का. म्हणजे मालकाची सुद्धा तुम्हाला माहिती आहे, मालकाची सुद्धा आणि बैलांची सुद्धा राहण्याची व्यवस्था तिथे केलेली आहे, जेवणाची सुद्धा केलेली आहे. नक्कीच फायनल जो आहे तो उजेडाचा घेणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघूया आता उद्याच समजेल आपल्याला काय होते काय नाही, कारण की मैदान जे आहे ते नामांकित मैदानापैकी एक आहे. पहिले बक्षीस जे आहे ते 1 लाख रुपये एवढं मोठं रक्कमाचं बक्षीस आहे. प्रवेश फी किती असणार आहे? प्रवेश फी जी आहे ती 1000 रुपये एवढी राहणार आहे. आणि त्या मैदानामध्ये निकाल हा पंचांचा निर्णय अंतिम राहील आणि ती CCTV तिथे आहेतच, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. CCTV म्हणजे कॅमेरे तर आहेच तिथं आणि स्क्रीन तर आहे, सगळं स्क्रीनवर दिसतं. आणि बॅरिकेड किती असणार आहे? 600 फूट त्या साईडला, 600 फूट ह्या साईडला, म्हणजे टोटल 1200 फूट राहणार आहे बॅरिकेड. म्हणजे तिकडे 600 इकडे 600. लंपीचा आजार वगैरे तिथं काही नाही आहे, सगळ्यांना माहीत आहे. तिथं लंपीची लस टोचून सुद्धा झालेली आहे, त्याच्यामुळे काही भिण्याचं काही अडचण नाही आहे. परवाना सुद्धा तिथे काढलेला आहे. नक्कीच उद्या सगळ्यांना आतुरता लागणार आहे की मैदान पारदर्शक होईल, किती गाड्या नोंद होतात. हा सगळ्यात मोठा मुद्दा की लॉट कधी काढणार आहेत. लॉट आत्ता सुरुवात 7 वाजता संध्याकाळी चालू होतील, किंवा त्यांनी सांगितलं 6, पण एक तास आपण पुढे ढकलू, 7 वाजता आज बरोबर लॉट काढले जातील आणि सगळ्यांना चान्स दिला जाईल तिथं की कोण कोणत्या गटात पळणार. बघूया आपला बाक्या कोणत्या गटात पळतोय. धन्यवाद.